आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त तारांगण इंग्लिश स्कूल धनज येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिनाचे औचित्य साधून वर्ग 10च्या विद्यार्थ्यांनी स्वयंशासन पद्धती अंतर्गत शाळेचे संपूर्ण प्रशासन व अभ्यासिका तासिका याचे नियोजन केले. दिवसभर विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका साकारत विविध वर्गांना अध्ययन केले व शिक्षकांचा मान राखला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थिनी शिक्षकांना आपापल्या परीने अभिवादन केले. शेवटी शिक्षकांच्या पाद्यपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पारंपरिक पद्धतीने करण्यात आलेल्या या पूजनाचे कार्यक्रमाला भावनिक आणि सांस्कृतिक स्पर्श लाभला. शेवटी सर्वांनी मिळून शिक्षकांच्या मार्गदर्शन व योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बघत रहा आपला महाराष्ट्र, दिशा परिवर्तनाची.